रे मंडप सुटला. भव्य दिव्य असा अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील सेमी सात पळतोय. कोण होतोय सेमी सातचा फायनलचा मानकरी? बैला बैला ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर अशी लढत. एक जण असा उड्या हाणतोय, गावल्या उडी पण हाणा यायची नाही. पड्याल होता गुरु आणि आड्याल होता मथू. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पालीगाडी देवान स्वप्नील कुदळे लाडू ग्रुप बडवळ, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण एक हजारे. या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या रील स्टार अच्युत ड्रायव्हर रेठरे धरणकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली देवान स्वप्नील कुदळे लाडू ग्रुप बडवळ मुंबई यांचा या ठिकाणी लाडू पाल आणि तुला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंदोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक पाला.